दिंडोरी पेठ मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना, युवकांना, ज्येष्ठांना मी विनंती करतो की आपल्या विभागाचं प्रतिनिधित्व करायला मला या ठिकाणी आपण चौथ्यांदा जे काही पाठवण्याचा प्रतिसाद, मतदानाच्या रूपानं आशीर्वाद देण्यासाठीची जी उत्स्फूर्त गर्दी आहे त्यावरून मला आत्मविश्वास आहे की मला पुन्हा चौथ्यांदा त्या ठिकाणी जनता विधानसभेत नेतृत्व करायला पाठवेल अशा पद्धतीचं मला तरी आज या ठिकाणी वाटतं. कारण जे काही नोकरीत असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी कामकाजासाठी जे असतील त्यांनीसुद्धा मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी दिला असेल, कारण मी त्या पद्धतीची त्यांनाही विनंती केली होती. आणि म्हणून आज या ठिकाणी मतदानाला आल्यानंतर गाव म्हणून ठीकच आहे, पण बऱ्याच ठिकाणी ज्यांनी ज्यांनी म्हणून सकाळी जोडीनं किंवा वैयक्तिक जाऊन ज्यांनी पहिलं मतदान केलं आहे त्यांनी त्या ठिकाणी मला फोन करून सांगितलं का आम्ही आज आमच्या मतदार मतदान केंद्रावर जाऊन पहिल्यांदा मतदान केलं. अशा पद्धतीची जी उत्स्फूर्त प्रतिक्रिया जी येते त्यावरून मला पुरेपूर अंदाज आहे, विश्वास आहे का सगळी मंडळी त्या ठिकाणी मला पुन्हा नेतृत्व करण्याची संधी देतील. त्याचप्रमाणे मी मतदार बंधू भगिनींना, युवकांना विनंती करेल की मतदान हे शेवटपर्यंत सहा वाजेपर्यंत शंभर टक्के कसं होईल यासाठी तरुणांनी प्रयत्न करावा अशी मी तरुणांनाही विनंती करतो. लाडक्या बहिणींचा प्रतिसाद तर खूप चांगला आहे, त्यामुळे लाडके बहिणी, लाडके दाजी, लाडक्या मुली, लाडके जावई सगळे मिळून मला त्या ठिकाणी महायुतीचा उमेदवार म्हणून आपलं नेतृत्व, प्रतिनिधित्व करायला त्या ठिकाणी संधी देतील असा आत्मविश्वास मनाशी बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.